मग बोलतानी कोण आहे तेही जरांगिणी सांगावं जरांगेंची जी वॉर रूम कोण चालवतो या महाराष्ट्रामध्ये जरांगेंचा सोशल मीडिया कोण चालवतो तो कर्जत जामखेड चालतो तर बारामतीवरून चालतो कोण नेता आहे याच्या पाठीमध्ये याचं उत्तर द्यावं जरा जरांगे घराच्या बाहेर पडले तर हजारो शेकडो गाड्यांचा तापा येतो कुठून या प्रश्नाची उत्तर जरा आरोप करणं मागणी काय करताय त्या मागणीकडे लक्ष वेधून घेण खरं तर खूप महत्त्वाचं आहे पण जरांगे आरोप करायचे म्हणून करतात त्यामुळं जरांगिणी त्यांचा जरा बोलवतात अनिल स्वतः पाहू हो। भाजपकडून वारंवार टीका होते की जरांगिणी पवार आहेत रोहित पवार आहेत काय सांगायला हे बघा जर जनता म्हणत असेल जर जनतेमध्ये तशी चर्चा असेल तर जरांगीणी आणि पवारांनी पुढे येऊन सांगावं तर आमचाही आरोप तसाच आहे जर ते लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागं छगनराव भुजबळ आहेत देवेंद्र फडणवीस आहेत असं म्हणत असतील तर मग जरांगींच्या पाठीमागं कोण या प्रश्नाची उत्तर जरांगिरी पुढे पुढे येऊन द्यावी पण पाठीमागं कोण आहे याच्यापेक्षा या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा आवाज काय म्हणतो ओबीसीच्या भावना काय आहेत किंवा मराठा समाजाच्या व्यतावेदना काय आहेत या जर आमने सामने बसून बोलकुलाचाही समर्थक असू द्या जर या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही जर आमने सामने बसतो संवादामधून वादामधून संवाद संवादामधून सुसंवाद जर निर्माण झाला तर महाराष्ट्राची परिस्थिती आत्ता जी झाली त्याच्यामधून एक चांगला मार्ग निघू शकतो आणि जरांगेने आमचं आव्हान आहे की जरांगे साहेब तुम्ही कधी कुठल्या ओपन व्यासपीठावर येणार आहात ते सांगा आम्ही या तिथं यायला तयार आहोत जरांगेला बोलायचं जमत नसेल तर जर जरांगेने सुखऱ्यांना पाठवा जरांगेनी भोसले ना पाठवावं जरांगीणी शिंदे ना पाठवावं जरांगेंनी कोणते सराटे खराटे कोणतरी माणसं आहेत या माणसांना पाठवावं आम्ही त्यांचं स्वागत करत आहोत महाराष्ट्राची आणि आरक्षण पॉलिसी यावरती जरा जरांगीणी आमच्याबरोबर समाजाला यावं आम्ही त्यांचं स्वागत करू नरेंद्र मोदी यांनी आता भेट घेतली होती काय नेमकं ते कारण समोर आलेलं आहे का बघा धनंजयराव मुंडे साहेब या महाराष्ट्राचे मंत्री आहेत कृषी मंत्री आहेत मला एकच कळलेलं नाही की जरांगेंना प्रत्येक आमदार खासदार मंत्री जाऊन भेटतो आणि तो रात्रीच्या वेळी का भेटतो याचं उत्तर आम्हाला ओबीसी बांधवांना मिळालेलं नाही पृथ्वीराज बाबा चव्हाण भेटतात अशोकराव चव्हाण भेटतात धनंजयराव मुंडे मुंडे भेटतात सत्ताधारी लोकही भेटतात आणि विरोधकही भेटतात पण ओबीसीच्या प्रश्नावर मात्र इथला विरोधक सत्तेत असणारा माणूस मंत्रिमंडळामधला माणूस आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असलेली माणसं एका हाताच्या बोटावर बोजण्या इतपत एक दोन आमदार किंवा मंत्री सोडले तर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार खासदार मंत्री ओबीसीच्या प्रश्नावर बोलताना दिसून येत नाही ओबीसीने ठरवलंय ओबीसीला जरी आमदार खासदार निवडून नाही आणता आले तर पाडायचं कुणाला हे मात्र ओबीसीने ठरवलेलं आहे लोकसभेमध्ये जसं ओबीसी ने नेताना पाडलं तसं विधानसभेमध्ये त्याची तयारी आहे असं दिसत हे बघा ओबीसी बांधवांनी पण एक लाईन ठरवलेली आहे ओबीसी बांधवही इथून पुढच्या कालावधीमध्ये जे जे म्हणून जरांगेंना भेटतील जे जे जरांगेना पाठिंबा देतील अथवा पाठिंबा मागतील त्या त्या माणसांना ओबीसी मतदान करणार नाही ये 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 मंडल आयोग ये अभी साल अभी अभी इस महाराष्ट्र में महाराष्ट्र में ओबीसी को सामाजिक न्याय दिलवाने के लिए जो तो मंडला इम्प्लीमेंट हुआ है वो पूरा खत्म हो चुका है इसलिए आक्रोश मेलावान लेने के लिए हमें गांव-गांव में जाना पड़ रहा है हम पूरे देशवासियों को बताना चाहते हैं कि महाराष्ट्र का लोकल बॉडीज का रिजर्वेशन खत्म हो चुका है महाराष्ट्र का शिक्षा और नौकरी के एंट्री पॉइंट का रिजर्वेशन खत्म हो चुका है महाराष्ट्र के विधानसभा में ओबीसी लीडर नहीं है महाराष्ट्र महाराष्ट्र से लोकसभा में ओबीसी लीडर चुन के नहीं आ रहा है इसका मतलब यह है कि महाराष्ट्र ये पुरोगामी महाराष्ट्र नहीं है ये महाराष्ट्र प्रतिगामी महाराष्ट्र बन चुका है जिस महाराष्ट्र ने खुले शाह आम्बेडकर देश को दिए उस महाराष्ट्र में ये सरंजामदार लोग वतनदार लोग ओबीसीओ के बारे में अच्छा बर्ताव नहीं कर रहे विस리에 ये मेलावा लेना पडले सर वारंवार तरंगी आता 288 उमेदवार उभे करताना सर वारंवार मीडिया समोर बोलता रहेको तर फिजिक्स के नेते म्हणून आपण कसं पाहताय एकत्र हे बघा जरांगणे नावाचा माणूस पाच उमेदवार सुद्धा उभे करणार नाही जरांगणे ने करायचीच असते 288 सोडा मी वारंवार सांगतोय पहिला एकच उमेदवार फक्त गणसावंगी मंडळा त्यांनी जाहीर करावा मी वारंवार सांगतोय जे जिथे उपस्थनाला बसले तिथलाच विधानसभेचा उमेदवार जाहीर करावा आम्ही त्यांचा स्वागत करतो よろしくお願います。